नमस्कार मित्रांनो, आज आपण एक प्रश्न समजून घेणार आहोत. चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होतं? मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न येतोच. आपण कुणाचं वाईट करत नाही, नेहमी देवावर विश्वास ठेवतो, सत्कर्म करतो, योग्य मार्गाने चालतो, तरीही आयुष्यात त्रासच का येतो? स्वामी समर्थांनी आणि श्रीकृष्णांनी याच प्रश्नाचं अतिशय सुंदर उत्तर दिलं आहे. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलं, प्रभू, चांगल्या आणि प्रामाणिक माणसाला जास्त त्रास का सहन करावा लागतो? तेव्हा श्रीकृष्णांनी एक कथा सांगितली. एका शहरात दोन माणसं राहत होती. पहिला माणूस होता एक व्यापारी. तो फार चांगला, प्रामाणिक आणि धार्मिक होता. नेहमी देवाची पूजा, मंदिरात जाणं, लोकांची मदत करणं. तो कुठल्याही वाईट गोष्टींपासून दूर राहायचा. दुसरा माणूस मात्र फार वाईट होता. तो खोटं बोलायचा, चुकीची कामं करायचा, लोकांची फसवणूक करायचा. इतकंच नाही तर तो मंदिरातून पैसे आणि चप्पलसुद्धा चोरायचा. एक दिवस त्या शहरात जोरदार पाऊस पडला. मंदिरात कोणीच नव्हतं. ही संधी साधून त्या वाईट माणसाने मंदिरातले सगळे पैसे चोरले आणि पळून गेला. थोड्याच वेळात तो चांगला व्यापारी मंदिरात दर्शनासाठी आला. पैसे गायब पाहून लोकांनी त्याच्यावरच चोरीचा आरोप केला. त्याला चोर म्हणालं, अपमान केला, शिव्या दिल्या. कसाबसा तो तिथून बाहेर आला. तेवढ्यात रस्त्यावर एक बैल धावून आला आणि त्याला धडक दिली. तो खाली पडला आणि गंभीर जखमी झाला. इकडे तो वाईट माणूस पुन्हा कुठेतरी पैसे मिळाल्याने आनंदात होता. तो स्वतःशीच म्हणत होता, आज माझा दिवस किती छान आहे. मंदिरातून पैसे मिळाले आणि पुन्हा अजून पैसे. हे सगळं ऐकून त्या जखमी व्यापाऱ्याचं मन तुटलं. तो घरी गेला, देवाच्या मूर्ती बाजूला ठेवल्या आणि देवावर राग धरून बसला. काही वर्षांनी दोघांचाही मृत्यू झाला. मृत्यूनंतर ते यमराजांसमोर उभे राहिले. तो चांगला व्यापारी यमराजांना म्हणाला, मी आयुष्यभर चांगली कामं केली, कधी कुणाचं वाईट केलं नाही, मग मला अपमान, दुखापत का मिळाली? आणि तो वाईट माणूस असूनही त्याला पैसे कसे मिळाले? तेव्हा यमराज म्हणाले, ज्या दिवशी तुला बैलाची धडक बसली तो तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता. पण तुझ्या पुण्यामुळे मृत्यूऐवजी तुला फक्त जखम झाली. आणि त्या वाईट माणसाला खरं तर एक मोठं राज्य मिळणार होतं, पण त्याच्या पापांमुळे त्याला फक्त एक पिशवीभर पैसे मिळाले. स्वामी म्हणतात, देव आपल्याला कोणत्या रूपात मदत करतो हे आपल्याला कधीच कळत नाही.
आपल्या आयुष्यात येणारी दुःख, अडचणी, संकटं याचा अर्थ देव आपल्यासोबत नाही असा होत नाही. कदाचित जे घडलं त्यापेक्षा फार भयंकर काहीतरी घडणार होतं, पण तुमच्या सत्कर्मांमुळे ते संकट कमी झालं. म्हणून मित्रांनो, तुम्ही चांगलं करता आणि तरीही त्रास होतोय असं वाटत असेल तर समजा ते संकट खूप मोठं असणार होतं, पण तुमच्या पुण्यामुळे ते लहान झालं. हे समजून आयुष्य जगा. देवावर विश्वास ठेवा. तुमचं चांगलं कधीच वाया जात नाही. धन्यवाद.